चकवा. आज मी तुम्हाला चकवा म्हणजे काय ते सांगणार आहे. कोकण म्हणजे एक निसर्गरम्य ठिकाण. कोकणात जर गाडीने गेलात तर तुम्ही हे सौंदर्य खूप अनुभवू शकतात. पण जर गाडीने जाता जाता तुम्हाला तेच ठिकाण, तीच घरे, तीच झाडे परत परत दिसली तर समजून जायचं तुम्हाला चकवा लागला. चकवा ज्या ठिकाणी लागतो ती वाट आणि ती वेळ ठरलेली असते. त्यावेळेला त्या ठिकाणाहून कधीही जाऊ नये, नाहीतर तुम्हाला चकवा लागलाच असे समजा. अशीच एक कोकणातील चकव्याची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. दादाचं नुकतंच लग्न झालेलं. मे महिन्याच्या सुट्टीमध्ये दादा आणि वहिनी वहिनीच्या माहेरी गेले. दादा आणि वहिनीने 5 दिवसांची सुट्टी टाकली होती. पहिल्या 3 दिवसांमध्ये देवदर्शन करून नातेवाईकांकडे जाऊन आलेले. आता ते दोघे आराम करायच्या मूडमध्ये आलेले. मे महिन्याचा सीझन असल्यामुळे आंबा आणि रानमेवा यांचा पुरेपूर आस्वाद दादा आणि वहिनीने घेतलेला. थोड्याच वेळात दादाला फिरण्याची इच्छा झाली. दादा वहिनीला बोलला, चल फिरून येऊया. तेव्हा वहिनीने बीचवर जाण्याचे सुचवले. तसा बीच चालत 10-15 मिनिटं लागतील एवढाच लांब होता. दादाला तर बीचवर जायला खूप आवडायचे. दादा बोलला, चल जाऊया, लवकर तयारी कर. दादा आणि वहिनी 10 मिनिटात तयार झाले आणि वहिनी आईला सांगायला गेली की आम्ही बीचवर जाऊन येतो. तेव्हा आई पटकन बोलली, आता नका जाऊ, उशीर झाला आहे, उद्या सकाळी जा, आता पाहिजे तर दुसरीकडे जाऊन या. दादा आईला बोलला, काळजी नका करू, मी आहे बरोबर आणि आम्ही लवकर घरी येऊ. आईने थांबवण्याचा बराच प्रयत्न केला, पण दोघांच्या हट्टापायी ती काही बोलू शकली नाही. ती फक्त बोलली, पायवाटेने नका जाऊ आणि लवकर या. दादाने हो हो करत वहिनीबरोबर निघाला. दादा आणि वहिनी मस्तपैकी गप्पा गोष्टी करत बीचवर पोहोचले. तिकडे दोघांनी खूप फोटो काढले आणि मस्तपैकी सनसेट आणि समुद्राच्या लाटांचा आनंद घेत बीचवर बसले.
तिकडे त्यांचा वेळ कसा गेला हे त्यांना कळलेच नाही. आता मात्र काळोख पडायला लागला होता. वहिनीने दादांना सांगितले, चला घरी जाऊया, अंधार पडत आला आहे. दादाने 5 मिनिटं अजून थांबण्यास सांगितले. नंतर वहिनीने 2-3 वेळा आठवण केली. शेवटी ते दोघे निघाले. आता मात्र बराच काळोख पडला होता. वहिनी दादाला सांगू लागली की आता मला आई ओरडणार आणि तिला भीती पण वाटू लागली होती. दादा बोलला, चल आधी घरी जाऊ, मग काय ते बोलू आईशी. दादाला मेन रोडला लागून एक पायवाट दिसली. अंदाजाने ती घरच्या दिशेने जात होती. कन्फर्म करण्यासाठी दादाने वहिनीला विचारले की हा रस्ता कोठे जातो? मला वाटते की हा रस्ता आपल्या घरच्या रोडला कनेक्ट करत असावा. वहिनी नको नको बोलली, हा रस्ता शॉर्टकट आहे पण नको, मी या रस्त्याबद्दल बरंच ऐकलंय, हा रस्ता बरा नाही, लोक इकडे घाबरतात आणि एकतर या गावात मोबाईलची रेंज पण धड येत नाही. दादा वहिनीला बोलला, काय ग तू एवढी इंजिनियर तरी पण असल्या गोष्टींना घाबरतेस? रस्ता चुकलो तर परत येऊ त्याच वाटेने आणि मी आहेच, मग कशाला घाबरतेस? शेवटी वहिनी घाबरत घाबरत तयार झाली. दादा मुंबईतच मोठा झाला होता, त्यामुळे त्याचा अंधश्रद्धा आणि अशा गोष्टींवर विश्वास कमी होता. थोडंच चालल्यावर पूर्ण काळोख झाला. पायवाट असल्याने स्ट्रीट लाईट्स पण नव्हत्या. तेवढ्यात एक घोंगडी घातलेला आणि हातात काठी असलेला माणूस समोर आला आणि म्हणाला, या वाटेने नका जाऊ, ही वाट बरोबर नाहीये, तुम्ही मोठ्या रस्त्याने जावा. असे बोलून तो तेथून निघून गेला. वहिनीला तो माणूस गावातला नसल्याची शंका आली. तिने दादाकडे बघितले. दादाने त्या माणसाच्या बोलण्यावर लक्ष दिले नाही. आता दादाने मोबाईलचे टॉर्च चालू केले आणि त्या प्रकाशात दोघे पुढे चालू लागले. वहिनीची भीती वाढायला लागली होती. दादा वहिनीची भीती कमी करण्यासाठी चालता चालता तिच्याशी इकडच्या तिकडच्या गोष्टी करू लागला. त्यांना वाटेत एक मोठे झाड दिसले. त्याला पार बांधलेला होता. नंतर एक पडके घर दिसले. वहिनीला ते पडके घर पहिल्यांदा पाहिल्यासारखे वाटत होते. तिने दादाला याबद्दल सांगितले की या वाटेवर ते झाड आणि हे घर मी याआधी पाहिलेले आठवत नाही. दादा बोलला, पाठची 3-4 वर्ष तू मुंबईत राहतेस, त्या टाईममध्ये काहीतरी काम झाले असेल.
ते दोघे 15 मिनिटं झाली तरी पण चालत होते. दादाने वहिनीला विचारले, अजून किती लांब आहे ग? तिने आजूबाजूला बघितले. तिला काहीच कळत नव्हते. ती बोलली, आतापर्यंत यायला हवे होते. दादाला थोडे टेन्शन आले. त्याने मोबाईलची रेंज चेक केली, ती पण नव्हती आणि बॅटरी पण लो होत आली होती. त्यांनी एकमेकांकडे पाहिले आणि त्या दोघांना कळाले की काहीतरी गडबड आहे. आता मात्र दोघांची पाऊले भराभरा पडू लागली. या वेळेला ते रस्ता आणि आजूबाजूचा परिसर नीट बघत होते. रस्ता पूर्णपणे निर्जन होता. त्या रस्त्यावर कुठलीही लाईट दिसत नव्हती. फक्त होता तो रातकिड्यांचा आणि कुत्र्यांचा आवाज. वाटेत त्यांना पुन्हा एक मोठे झाड दिसले आणि त्याला मोठा पार होता. ते पुढे चालत राहिले. पुढे त्यांना तसेच एक पडके घर दिसले. त्यांना तेच तेच दिसते असे वाटू लागले. आता दोघेही टेन्शनमध्ये येऊ लागले. दादाची फोनची बॅटरी एकदम लो झाली. थोडे पुढे जाताच तेच झाड पुन्हा दिसले. ते दोघेही पुरते घाबरून गेले आणि त्यात फोनची बॅटरी पूर्ण बंद पडली. दादाचे हृदयाचे ठोके वाढले. त्याला चांगलाच घाम फुटला. मोबाईलची बॅटरी डेड झाल्यामुळे ते चंद्राच्या प्रकाशात पुढे जात राहिले. वहिनी पुरती घाबरली. आता मात्र दोघे पळायला लागले. पुन्हा तेच घर. घराजवळ येताच त्यांना कोणाचा तरी आवाज आला. एकमेकांना धीर देत ते त्या पडक्या घराजवळ गेले. तेवढ्यात त्यांना तिकडून एक भयानक आवाज आला. या इकडे या, या मी तुम्हाला रस्ता दाखवतो. या इकडे या, मी तुम्हाला रस्ता दाखवतो. ते दोघे घराच्या आतमध्ये गेले. तिकडे कोणी नव्हते. ते दोघे खूप घाबरले होते. परत तोच आवाज आला, या इकडे या. ते घरच्या पाठीमागे गेले. तिकडे पण कोणी नव्हते. दादा पुढे चालत होता. मध्येच वहिनीने त्याला पाठी खेचून घेतले. दादाने खाली बघितले तर एक मोठी कोरडी विहीर होती. एक पाऊल अजून पुढे पडले असते तर अनर्थ झाला असता. त्या दोघांची अवस्था बिकट झाली होती. तेवढ्यात तोच हसण्याचा आवाज विहिरीतून आला.
आता दोघांच्या पायाखालची जमीन सरकली होती. ते दोघे पुन्हा मागे पळत पळत त्या झाडाजवळ आले आणि त्या पारावर बसले. तेवढ्यात त्यांना वरती कोणतरी असल्याचा भास झाला. दोघांनी घाबरत घाबरत वरती बघितले. अचानक सर्व लागून गेले आणि त्याच हसण्याचा पुन्हा आवाज आला. आता वहिनी रडायला लागली. दादाला पण कळत नव्हते की काय करावे. दोघे पुन्हा पळू लागले. आता दोघे पुरते दमले होते आणि दादाला त्याची चूक कळाली होती. ते दोघे थकून खाली बसले. ग्रामदेवतेचा धावा करू लागले. आता दादाला त्या घोंगडीवाल्या माणसांचे बोलणे आठवले, पण आता देवाचा धावा करण्याशिवाय काही पर्याय नव्हता. थोड्याच वेळात त्यांना एक मिणमिणता प्रकाश दिसला. तो कुठल्या तरी दिव्याचा असावा असे लांबून वाटत होते. त्यांनी त्या प्रकाशाच्या दिशेने वाटचाल केली. थोडाच वेळ चालल्यावर त्यांना ग्रामदेवतेचे मंदिर दिसले आणि तो प्रकाश तेथील दिव्याचा होता. त्यांनी ग्रामदेवतेचे दर्शन घेऊन आभार मानले आणि तेवढ्यात तोच घोंगडीवाला माणूस तिकडे आला आणि म्हणाला, मी तुम्हाला बजावले होते, नका जाऊ त्या वाटेने, परंतु तुम्ही ऐकलेच नाही. असे बोलून तो माणूस निघून गेला. काही अंतरावर जाताच तो अदृश्य झाला. दादा वहिनी घरी पोचले. वहिनी आईला पाहून रडू लागली. तेव्हा दादाने घरच्यांना घडलेला सगळा प्रसंग सांगितला. मग त्यांनी सांगितले, तुम्हाला चकवा लागला होता आणि तो घोंगडीवाला माणूस दुसरा कोणी नसून देवचार होता. तेव्हा दादाने देवचाराचे व देवाचे आभार मानले आणि यापुढे रात्री त्या वाटेने कधीच येणार नाही असे ठरवले. चकवा हा प्रकार खरा आहे की नाही हे माहीत नाही, पण पूर्वी ज्या ठिकाणी जंगली प्राणी असायचे त्या ठिकाणी लोकांनी रात्रीचा प्रवास करू नये त्यासाठी अशा गोष्टी तयार केल्या असतील असे वाटते.